शिवजयंतीनिमित्त जबरदस्त भाषण. हे भाषण तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहूनही घेऊ शकता. आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्यापुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावली तरीही ती कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा सह्याद्रीवर प्रकटला, घेऊनी तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. बाळराजांना त्याचे वडील शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही मासाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाल शिवाजीने बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, परंतु स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला ढळले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर आदी जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची महती पटवून देतात. शिवाजी महाराज हे अष्टपैलू व सर्वगुणसंपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवरील अन्याय अत्याचाराचा बंदोबस्त केला आणि आपले अवघे आयुष्य जनतेसाठी खर्च केले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची ते दक्षता घेत. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक सहा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर अन विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अशा या महान राजास माझे कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.